लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी हे प्रत्येक वेळी परदेशामध्ये गेल्यानंतर वादग्रस्त विधान करून भारत देशाची बदनामी करण्याची सतत प्रयत्न करत असतात. याचंच उदाहरण म्हणजे हल्लीच अमेरिकेमध्ये जाऊन त्याने एका युनिव्हर्सिटीमध्ये एका प्रश्नाला उत्तर देताना आमची जर भारतामध्ये काँग्रेसची सत्ता आली तर भारतीय संविधानामध्ये असलेलं आरक्षण बदलण्याचा विचार करू अशा प्रकारचं बेताल वक्तव्य केलेलं होतं. प्रथमतः या बेताल वक्तव्याबद्दल मी या ठिकाणी तीव्र शब्दात त्यांचा निषेध करत आहे आणि देवगड कणकवली वैभववाडी मतदारसंघाचे आमचे लाडके आमदार नितेशजी राणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कणकवली येथे दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता काँग्रेस आणि या राहुल गांधींच्या बेताल वक्तव्याच्या विरोधात निषेध मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. तरी या निमित्तानं मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आणि देवगड वैभववाडी कणकवली मतदारसंघातील सर्वच आरक्षणाचा लाभ घेणारे, संविधान मारणा मानणारे आणि काँग्रेस पक्षाचा धिक्कार करण्यासाठी जे जे उत्सुक आहेत त्यांनी या निषेध मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन करेन. पुढे जाऊन सांगताना हे म्हणेन की काँग्रेस पक्षाचा इतिहास पाहता एकोणीसशे पन्नास मध्ये संविधान लागू झालं आणि दुसऱ्याच वर्षी या ठिकाणी काँग्रेसने घटना दुरुस्ती केलेली आहे आणि तेव्हापासून शंभरी गाठेपर्यंत त्यांनी एवढ्या घटना दुरुस्ती केल्या की त्यांनी संविधानाच्या नियमाचे लचकेच तोडले. याचा कहर म्हणून इंदिरा गांधींच्या कारकिर्दीमध्ये आणीबाणी लागू करून आपल्या सोयीसाठी घटनेतल्या काही कलमांमध्ये बदल करण्यात आले. दुसऱ्यांना जातीयवादी संबोधणारे राहुल गांधी स्वतः संसदेमध्ये दोन महिन्यापूर्वी मोहम्मद पैगंबर अभय मुद्रा में होते हैं, वो हिंसा नहीं करते हैं, भगवान गौतम बुद्ध अभय मुद्रा में होते हैं, वो हिंसा नहीं करते हैं, यीशु ख्रिस्त अभय मुद्रा में रहते हैं, वो हिंसा नहीं करते, अशा सगळ्या धर्मांच्या बाबतीत वक्तव्य करून जातीय तणाव निर्माण करण्यासाठी संसदेमध्ये आपलं भाषण चालू केलं आणि शेवटी राम अभय मुद्रा में है, कृष्ण अभय मुद्रा में है, लेकिन हिंदू हिंसा करते हैं, बाकीचे अहिंसक आहेत आणि हिंदू धर्मातील लोक हिंसा करतात, अशा प्रकारचं बेताल वक्तव्य संसदेमध्ये देखील केलेलं आहे. मग खऱ्या अर्थानं जातीयवादी कोण आहे? आजपर्यंत या देशातील मागास, इतर मागास समाजाला काँग्रेसने एवढे वर्ष जातीवादी पक्ष भारतीय जनता पार्टी आहे असे सांगून संभ्रम निर्माण करून लोकांच्या मेंदूवर स्लो पॉयझनिंग केलं. आता कुठेतरी लोक या भ्रमातून बाहेर पडत आहे, कारण खऱ्या अर्थाने या काँग्रेसने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदर ठेवला नाही. कारण की जेव्हा संविधान निर्माता यांना भारतरत्न पुरस्कार द्यायचा होता त्याच्यासाठी किती अवधी लागला आणि तो काँग्रेस सरकारने तर दिलेलाच नाही. पण आमच्या भारतीय जनता पार्टीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं लंडनमधील घर किंवा मिलिंद इंदू मिल येथील होणारे भव्य स्मारक, संविधान दिन आणि संविधानाचं मंदिर बांधण्याचं जे काम हाती घेतलं आहे त्यातूनच भारतीय जनता पार्टीचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रती आदर आणि संविधानाप्रती प्रती आदर दिसून येत आहे. लोक हो आता जागे व्हा. या काँग्रेसने, राष्ट्रवादीने आणि शिवसेनेने आजपर्यंत अनुसूचित जातीच्या लोकांना खेळवत ठेवलं. त्यांचा असणारा आरपीआय रिप रिपब्लिकन पक्ष त्यांनी त्याची तोडफोड करून त्यांचे नेते वेगळ्या पक्षामध्ये विभागून घेतले. उद्धव ठाकरेने तर भीमशक्ती शिवशक्ती असं नाटक रंगवून या मागास समाजाला खेळवून ठेवलं. आता ती वेळ आली आहे आपल्याला जागं होण्याची. या घराणेशाही बाळगणाऱ्या या पक्षांना दूर ठेवून लोकशाही तत्वाने चालणाऱ्या भाजपाकडे आज मागास समाज आकृष्ट झालेला आहे. त्यामुळे उद्या होणाऱ्या या पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या निषेध मोर्चाला या जातीयवादी काँग्रेसचा विरोध करण्यासाठी आणि जातीयवादी आणि बेताल वक्तव्य करणाऱ्या राहुल गांधींचा निषेध करण्यासाठी कणकवलीमध्ये आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित राहाल अशी मला आशा वाटते.